दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त 17 जुलै रोजी 5 क्विंटल उसळीच्या महाप्रसादाचे आयोजन जळगाव जामोद शहरातील बुद्धिमान ओट्याच्या वतीने करण्यात आले होते. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे आणि सौ अपर्णाताई कुटे यांच्या शुभहस्ते या महाप्रसादाचे वाटप कार्यक्रम संपन्न झालाय. जळगाव जामोद शहरातील बऱ्हाणपूर रोडवर असलेल्या तुकाराम चौकात बुद्धिमान ओट्याचे सर्व सदस्य सहभागी होऊन विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. मागील वर्षी आषाढी एकादशी निमित्ताने ओट्याच्या सदस्यांनी मुंदडा पेट्रोल पंप मागील स्मशानभूमीमध्ये वृक्ष लागवड केली होती. सदैव सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या बुद्धिमान ओट्याच्या वतीने यावर्षी आषाढी एकादशी निमित्ताने 5 क्विंटल महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदर महाप्रसादासाठी शहर व परिसरातील असंख्य भाविकांनी लाभ घेतल्याचे यावेळी दिसून आले. सदर कार्यक्रमास ओमप्रकाश राठी, अध्यक्ष ज्ञानेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था, निलेश शर्मा, माजी नगरसेवक डॉक्टर किशोर केला, संचालक बुलढाणा अर्बन, गजानन सरोदे, बाळू पाटील, अंबादास शेळके, सुरेश दिघडे, मोहन भुजबळ, बंडू पाटील, प्रकाश वाघ, पंकज देशमुख, संतोष बोरसे, परीक्षित ठाकरे, नंदू तायडे, बबन बाजारे, साबेरभाई आदी बुद्धिमान ओट्याचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.